Audio Jungle.
Offline केल्यावर ओके असतो, ऑफलाईन केल्यावर ओके असतो. पण आता आता जी लिस्ट लागली त्याच्या लिस्टमध्ये सांगितलेलं की तलाठी आवड नाही. मग तलाठी आवड नाही तर कॅम्प्युटरने तुमचा फाईल ॲक्सेप्ट केलाच कसं काय? म्हणजे एक निवड गोरगरीब युवा महिलांना लुटायचं काम यांनी लावलेलं आहे. या महिला त्यांना द्यायला पैसे नाही यांच्याकडे, म्हणून यांचं काम हे करीत नाही.
कर्जमाफीचं काय म्हटलं होतं तुम्ही?
कर्जमाफी द्या. आता विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस सन्माननीय देवेंद्र साहेब आणि अजितदादा आणि शिंदे साहेबांनी म्हणले होते की कर्जमाफी करण्यात येईल, परंतु कर्जमाफीचं फक्त यांनी वापरा दाखवलेले आणि कोणत्याही शेतकऱ्याला कर्जमाफी दिली नाही. आम्ही देऊ देऊ फक्त आश्वासन देऊ राहिले. लाडक्या बहिणीला बी म्हणले एकवीसशे रुपये देऊ, परंतु हे तीन हे तीन चाकी सरकार म्हणतं मी आम्ही असं म्हणलोच नाही, आमच्याकडे पैसेच नाही, आमच्याकडे हेच नाही. म्हणजे हे पळ काढू पळ काढू यांचं धोरण आहे आणि गोरगरीब जनतेला फक्त प- पैशाच्या जोरावर यांनी मत ऐकत घ्यायचे आणि यांना लुटायचं काम चालवलंय. त्यासाठी आज आज आंदोलन मी करत आहे.
जास्त मोबाईल जास्त मोबाईल आता ग्रुपवर काढून येईल का ग्रुपवर काढून येईल का? हे टाकून घेतो आम्ही. आम्ही तर ग्रुपवर पाहिजे हे बघ, हे प्रशासकीय प्रशासकीय भवन गंगापूर. गर्दी दाखवली.
होणार नाही ना. आधार कार्ड आणि बँकेचं केवायसी केल्याशिवाय पगार आता डायरेक्ट आमच्याकडे पहिले आम्ही अगोदर देत
आधार कार्डाची केवायसी कंप्लीट करायला पाहिजे ना.
सगळे कागद केले माझे,
होतो, त्यांच्या बँकेत खातं
तुमचा खाता
दाखवू का तुम्हाला?
टाकत होतो.
आहे का आधार कार्ड अपडेट करावं लागतं त्याला.
त्यांचं अपडेट करून घ्यायचं आम्हाला, आमची तीच प्रोसिजर चालू आहे. आता तेच पत्र तयार करतोय आम्ही.
कसं आहे साहेब, हे पंधराशे रुपये यांना पगार आणि यांना फक्त जगण्यासाठी पैसे हवे असा विषय आणि ते सरकार देऊ राहिलं ना.
आम्ही प्रसिद्धी आम्ही प्रत्येक गावात प्रत्येक गावात प्रसिद्धी केलेली आहे. आम्ही पेपरमध्ये पेपरमध्ये
आधार कार्ड आधार कार्ड
नाही, आधार
दिलेलं आहे.
आधार कार्ड.
कार्ड देते मी, पण हे इतक्या दिवसापासून फाईल केली आहे का त्याच्यात काही?
आम्ही सगळं पेपरमध्ये दिलंय, प्रसिद्धी केली गावागावात की डीबीटीचा फॉर्म भरा तलाठी मार्फत. तलाठी आमच्याकडे आणून देतो, आम्ही ते ऑनलाईन करतो.
आता शासन डायरेक्ट पगार त्यांच्या खात्यावर टाकतं. आता आता पहिले आम्ही देत होतो चेक त्यांच्या खात्यावर, पण आता डायरेक्ट आधार कार्ड आधारित त्यांच्या खात्यावर जातो पगार.
मग आता हे आ- दीड ते दोन हजार रुपयाच्या पात्र झाले कसे काय?
आता यांचं आधार कार्ड आता अपडेट झालं.
नाही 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 अपडेट ते आधार अपडेट झालं तर ठीक आहे, पण त्याच्यामध्ये डायरेक्ट मेन्शन केलं की तार रिपोर्ट नाही, हे रिपोर्ट नाही, तो रिपोर्ट
जमीन नाही, काहीच नाही, काहीच नाही. कागद करू करून परेशान झाले मी, तरी अजून
नाही नाही,
नाही.
फाईल मंजूर व्हायना नाही
कसं कोणते
असं बघा ना
ही.
कसं तर कोणत्या वर्षाचं आहे ते?
तुम्ही तुमचं फाईल बघा त्याच्यामध्ये. हे आता आता चालू आहे तेवीस चोवीस चोवीस पंचवीस.
मग ते ऑब्जेक्शन तर पडणारच ना. कागद नसले तर आम्ही तर का काढणारच नाही.
नाही नाही नाही, मला काय म्हणा साहेब, मी मी जर सगळे कागदपत्र दिले, कॅम्प्युटरने ऍक्सेप्ट केलं, माझ्या जर फाईलमध्ये त्रुटी असेल.
कम्प्युटर नाही, कम्प्युटर फक्त
कम्प्युटर ते कसंच आहे.
नाही ना चाचा, वो बात वैशी नाही ना सर,
अरे बाबा
वैसे नहीं बाबा,
सर वैशी नाही ना.
वो उसको ना संजय गांधी
नाही ना,
मीटिंग में हमारा होता है, मीटिंग मध्ये ठेवावं लागतं
हम मीटिंग में रखते ना उसको बाबा, कमिटी में मंजूर करते
ते
त्याला, मीटिंग मध्ये
उसको,
ते झालं ना साहेब, ते झालं ना.
मंजूर ना मंजूर होतं,
तुम्ही गो काय अडाणी,
कमिटी मंजूर करते ना.
कमिटी मंजूर करते त्याला.
तुम्ही शिकला सारख्याला जर एवढा जमत करता, तुम्ही अडाणी बायाला किती जमत करत असेल, हाच विषय आहे ना.
नाही नाही, मीटिंग मंजूर करतो ना.
मला काय म्हणायचं, माझी जन्मतारीख त्र्याऐंशी, मी जर ब्याऐंशी टाकले तर कॅम्प्युटर ऍक्सेप्ट करीतच नाही ना हो.
हा,
काय म्हणणं आहे माझं? माझी जन्मतारीख त्र्याऐंशी, मी मी
आधार कार्ड हा अपडेट झाल्याशिवाय होतच नाही तो.
आता अपडेट करून आला तो,
हे अपडेट केलं बरोबर आहे.
आता आणलंय
आता केला त्याने, आता केला.
हां, तुमचं अपडेट बरोबर आहे. आता यांची जन्मतारीख किती किती आहे?
हं.
पस्तीसशे. तिथं जर चौतीस असेल बरोबर आहे, आणि पहिले जर पस्तीस आहे ते
ते आधार कार्ड
तर त्यांचा आधार कार्ड अपडेट होत नाही ना.
होतच नाही ना. हा, मग तेच ना.
मग
तुमच्या प- अं, तुमच्या प- हे जे संजय गांधी ऍक्सेप्टचं पोर्टल आहे ते ऍक्सेप्ट केलं कसं काय? ते वेबसाईट ऍक्सेप्ट केलं कसं काय फाईल?
ते संजय गांधीचं पोर्टलचा आमचा काही संबंध नाही, आम्ही फक्त आधार कार्ड मागतो.
पोर्टल संबंध नाही ना साहेब. आम्ही आम्ही फक्त आधार कार्ड मागतो, मला काय घ्यायचं?
सं संजय गांधीचं पोर्टल हा वेगळा आहे आणि आधार कार्डचा पोर्टल हा वेगळा आहे.
आम्ही ऑफलाईन घेतो, ऑनलाईन घेत नाही. ऑफलाईन आम्ही फाईल घेतो, ऑफलाईन घेतोय,
आम्ही ऑफलाईन फाईल घेतो, फक्त ऑनलाईन नाही घेत.
ऑनलाईन घेतोय. ऑनलाईन त्याचं
ऑफलाईन जरी दिलं तरी
ऑनलाईन ऑनलाईन आम्ही फक्त ऑनलाईन करून पावती घेतो त्यांच्याकडून की तुमचं नाव त्याच्यात यायला पाहिजे यादीत, की तुम्हाला प पुढं भविष्यात प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
आणि महसूलचं ते
महसूलचं त्याचं पंचायत समितीचं लेटर पाहतो मी.
पंचवीस सव्वीसचे लेटर येईल ते तुम्ही भंडारे भंडारेला विचारू शकता, पोच बी माझ्याकडे.
संजय गांधीचा तुमचा काही प्रॉब्लेम असला तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे येऊ शकता.
आता पाही फाईल चारदा झाली फाईल करायची, आता ही शेवटचा नंबर आहे माझा फाईल करायची.
संजय गांधीचा काही प्रॉब्लेम असला तुम्ही माझ्याकडे डायरेक्ट येऊ शकता.
आता बायांचे बरेचसे प्रॉब्लेम आहे.
तर तुम्ही या ना माझ्याकडे. हं? झालं नाही का समाधान?
काय
नाही तर महसूल जेवण द्या ना तुम्ही, तुमचं झालं ना महसूलचं राहिले ना हो.
मीच मलाच पाठवलंय ते.
तुम्हाला पाठवलं का?
ते आज मला दाखवते कागद काय.
कधी दिली?
आपलं ती फाईल घ्या बरं.
आता लाट्याकडे दिली.
नाही नाही, आपली पिशवी घे.
मग आता तेच तर झालं ना मग.
बरं तुम्ही या. संजय गांधी बसा, आलो.
चला चला, आलो, चला चला. हे बाई, हे
पाहिजे ना.
व्यवस्थित ठेव. अजून कोण आहे?
बाई,
झाली का आता मी आम्ही यादी पाठवतो ना ग्रामपंचायतला,
अरे भाई सही करू फटफट. नाही हो, सरकारी कामाला सहा महिने थांबणार.
ते पाहून घेतो आपण.
आंदोलनाशी आता सण असं सही आणून राहील एरी हाणत नाही.
आजी तुम्ही हिंडा द्या, पण चुकीचं लोक मागे हिंडा द्या. आपल्या गंगापूर तालुक्याला नेता नाही सगळे दलाल भडवे आणि तुम्ही त्या दलाल भडवायच्या मागे हिंडता, खऱ्याच्या मागे नाही हिंडत तुम्ही.
हा, खरंच खरंच खरंच.
जे तुम्हाला दोन दोन तीन तीन हजार घेते का त्यांच्या मागे हिंडता तुम्ही.
हा, बरोबर आहे.
हो
आता यांचा अर्ज बघा, या महिन्यात दाखल केला. आता याची छाननी व्हायची, बैठक व्हायची, हे यांना समजून सांगायला.
नाही, याला चार महिने लागेल, तीन महिने लागेल, आम्ही ऍक्शन करू शकतो. नाही, त्याला दोन तीन महिने लागेल आजी, दोन चार महिने लागेल.
हे बी ह्याच महिन्याचं आहे, हे पण ह्याच महिन्याचं आहे. कुणाचं आहे?
जाऊ दे पिशवी.
अजून बैठक व्हायची, अजून याची बैठक व्हायची.
चला पाका.
याच्या बरोबरची बायाची मजूर झाली.
अहो हे तुम्ही दाखल कधी केलं?
कधी केलं आता येतच नाही
ह्याच महिन्यात केलं ना, तारीख आहे याच्यात.
या महिन्यात.
हे अठरा तीन ला केलं तुम्ही. एक मिनिट,
मला म्हणायचं साहेब, तुमच्या पगारातला यांना बाय द्यायचे नाही. आमच्या कर रुपी पैशाने जो प- पैसा येतो तोच आम्हाला परत वापस देण्यात येतो. म्हणून हे जे महिलाचे जे जातच्या काठी लावलेलं आहे त्या अटी तुम्ही बंद करा. आता तलाठी अहवाल तलाठी अहवाल दिल्याशिवाय फाईल लॉगिंगच होत नाही.
ते तर आवश्यकच आहे ना. त्याला जे शासन निर्णयामध्ये लिहिलेलं आहे, ऐका ना ऐका ना, जे शासन निर्णयामध्ये लिहिलेलं आहे तेच कागदपत्र आम्ही मागतो.
हो मग यांचे हा मग आता यांचे तीन हजार हो मग आता नाही नाही पहिल्यांदा कागदपत्र दिल्यावर परत दुसऱ्यांदा मग द्यायचे कुठून यांनी?
मग ते कागदपत्र आल्यानंतर तुम्ही फाईल म्हणजे
तलाठी एक एक तर तुमची आज शासकीय अधिकारी जागेवर नसते त्यालाकडे
मी स्वतः साक्षी आहे तिथं, मी स्वतः तिथं थांबतो. कोण आणलं माझ्याकडे?
बरेच आता तुम तुमच्या लिस्टला बघा, साधारणतः हजार ते दीड हजार बायांच्या अपात्र नाव
आता मी यांना सगळ्याला आतमध्ये घेऊन जातोय आणि त्याचं बघतो मी संजय गांधी. आणि वाळूचं जे आहेत ना ते गट विकास अधिकारी पंचायत समिती आहे, त्यांच्याकडून पत्र आल्यावर
पंचायत समितीने लोकांना पंचायत समिती तहसीलला पत्र दिलं, तहसीलदारांनी एस डी एमला पत्र दिलं, एस डी एमने सांगितलं तुमच्या विभागामध्ये तुम्हाला देण्याची अथॉरिटी आहे. एस डी एमने पत्र दिलं, तुमच्या तहसीलदारांनी महसूल विभागाचे अधिकारी करतात का? सरासरी दोन नंबरचे धंदे चालू आहे.
आमच्याकडे कसं आहे, पंचायत समितीतून पत्र आल्याशिवाय तिथे तुम्हाला वाळूचं करता येत
तीन महिने झाले, तीन महिने झाले तुमच्या महसूल विभागाला पत्र दिलं, त्याची पोच आहे माझ्याकडे.
नाही. ते पाहून घेतो. आणि संजय गांधी इथं कोणाचं मॅटर आहे मी ते पाहून घेतो.
आम्ही सकाळपासून येऊन राहिलो, नुसते दट्ट्या देते एकसारखं.
बाकी अजून
बाकी बस तेवढंच आहे.
लोकांना कळत नाही काही.
आम्हाला काय लेखी द्या ना तुमच्यातर्फे काय नाही, आम्ही पत्र दिलं ना साहेब तुम्हाला, दोनदा पत्र दिलं ना
काय काय लेखी आहे तुम्ही द्या ना, तुमचं लेखी असेल तर आम्ही कधी दिलं आम्हाला पाहिजे संजय गांधी. आमचं पत्र द्या ना, पत्र दिलं की आम्ही तुम्हाला लेखी देतो.
तुम्हाला, पत्र दिलं ना तुमच्याकडे आहे ना, आवाज लाईन एंट्री आहे ना त्याची.